हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Splash. स्प्लॅशच्या मराठीत अर्थ पाणी उडवत इकडून तिकडे फिरणे, शिंतोडे उडवणे, आपटून फुटणे, उधळणे, पाणी उडवून भिजवणे, कारंज्यासारखे उडणे आणि तुषाराच्या स्वरूपात खाली पडणे, शिंतोडा, शिडकावा, सपका, पाणी उसळण्याचा आवाज, वृत्तपत्रातून ठळकपणे दिलेली बातमी होत आहे. स्प्लॅशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Splash some water on your face. दुसरा वाक्य आहे, Don't splash out your wealth behind luxuries. तिसरा वाक्य आहे, He fell into the water with a splash. चौथा वाक्य आहे, Her first book made a big splash. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.